Shaniwarwada च्या परिसरात काही मुस्लिम महिलांनी नमाज अदा केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या घटनेचा निषेध करत भाजप खासदार MedhaKulkarni यांनी हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांसह रविवारी त्या जागेवर गोमूत्र शिंपडून शुद्धीकरण केले. एवढेच नाही तर Shaniwarwada बाहेरील दर्गा आणि मजार एका आठवड्यात हटवण्याचा अल्टिमेटमही त्यांनी दिला. मेधा कुलकर्णींच्या या कृतीनंतर महाराष्ट्रातून त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली जात आहे. याच्या विरोधात SDPI कडून निषेध व्यक्त करत निवेदन देऊन त्यांच्यावर कारवाईची मागणी करण्यात आली.
जैन मित्रांनो, जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की Shaniwarwada पाशी जी दर्गा आहे त्या दर्गावर कसल्या पद्धतीने एक बेकायदेशीरपणे तिथं जाऊन गर्दी करून ते दर्गा हटवण्याचा मेधा कुलकर्णींनी जे मुद्दा उचलला होता आणि त्याचं कारण काय होतं की Shaniwarwada च्या आतमध्ये कोणीतरी नमाज पाठन केलं आणि ती जागा अशुद्ध झाली, म्हणजे नमाज पडणे हे अशुद्ध आहे असं त्यांना सिद्ध करायचं होतं. एक नमाज म्हणल्यावर ते एक मुस्लिम धर्माची इबादताची प्रार्थना करतो तशा पद्धतीने ते आहे. तर त्या कृत्याला ते जर अपवित्र होणं आणि अशुद्ध होणं असं म्हणताय तर ह्याच्यात मुस्लिम धर्माचे जे भावना आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहत झालेले आहे. आणि दुसरी गोष्ट, ते जे नमाज पडणारी बाई आहे त्याची कसून चौकशी व्हायला पाहिजे, कारण ज्यावेळेस ते तिथं नमाज पडत होती तिथं ऊन होता आणि ते ऊन जे डोक्याचं ऊन पायावर पडत होता, म्हणजे ते एक्झॅक्टली 12च्या दरम्यानचा टाईम होता. तर 12 वाजता कुठल्याही प्रकाराची नमाज कोणीही पडत नाही, कारण ते जवालचा वेळ असतो आणि त्यावेळेस नमाज पडणं ते हराम असतं. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या पद्धतीने ती बाई तिथं नमाज पडत होती ते बाईची पद्धत मुस्लिम धर्मामध्ये नमाज पडण्याबद्दल अजिबात तशी कोणी नमाज पडत नाही. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की ज्या दर्गाचा ते विषय उचलण्यात आलेला आहे ती 1936 साली त्याची आपल्या महाराष्ट्राच्या बुकमध्ये त्याची इनवर्ड आहे, ब्रिटिशकालीनच्या आधीची ती दर्गा आहे. आणि हे सगळे बेकारचे मुद्दे उचलून यांनी फक्त आणि फक्त जैन बेचं जे प्रकरण झालेलं आहे मुरलीधर मोहोळचं, त्यांना वाचवण्याकरता हे दिशाभूल करायचं काम केलेलं आहे आणि हे आम्ही अजिबात सहन करणार नाही. जे पण त्या प्रकरणात आरोपी लोक असतील त्यांना कठोर कारवाई होणे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर सगळ्यांवर कठोर कारवाई होण्यासाठी आज आम्ही इकडं आलो होतो. आणि आम्ही आज आमची तक्रार जे आहे वरिष्ठ निरीक्षक साहेबांना दिलेली आहे आणि तसं DCP साहेबांकडे पण आम्ही ती तक्रार दिलेली आहे आणि आम्ही लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करून त्यांना तुरुंगात टाकण्याची आम्ही विश्वास ठेवतो की आपल्या कायदा व सुव्यवस्था पुण्यात अजिबात खराब होऊ नये त्याच्यासाठी आम्ही हे सगळं करत आहोत. आणि याच्यात आम्हाला पोलीस प्रशासन संपूर्ण सहकार्य करतील आणि दोषींना कठोर कारवाई करून त्यांना तुरुंगात टाकतील हे आम्हाला विश्वास आहे. जय हिंद, धन्यवाद.